नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड केल्यानंतर राष्ट्रवादीत शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट पडले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने हे दोन्ही गट तयारीला सुद्धा लागले आहेत. त्यातच आता अजित पवार यांनी आपण बारामती लोकसभेसाठी उमेदवार देणार असल्याचे म्हणत मला समजूनच त्या उमेदवाराला मत द्या असं भावनिक आवाहन केलं आहे. तसेच आमचे वरिष्ठ शेवटची निवडणूक म्हणतील, भावनिक करतील, पण मतदारांनी भावनिक न होता विकासाच्या दृष्टीने विचार करून मतदानाचा निर्णय घ्यावा असे यावेळी अजित पवार म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विशाल जाधव यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अजित पवार यांनी बारामती लोकसभेचे रणशिंग फुंकले. त्याचबरोबर अजित पवार म्हणाले, आजपर्यंत तुम्ही आपल्या वरिष्ठांचे ऐकलं, आजपर्यंत तुम्ही आपल्या वरिष्ठांचं ऐकलं, आता माझं ऐका. अजित पवार हाच लोकसभेचा उमेदवार आहे असे समजून मी उभा केलेल्या उमेदवाराला निवडून द्यावे. उद्या माझ्या विचारांचा खासदार दिला तर मी पंतप्रधान मोदींना सांगेन की माझ्या लोकांनी हा खासदार दिला आहे. आपली कामं झालीच पाहिजे या दृष्टीने अडीअडचणीला कोण मदत करतो याचा विचार करा. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना अजित पवार म्हणाले, आपले वरिष्ठ म्हणतील ती आपली शेवटची निवडणूक आहे असं म्हणून ते लोकांना भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांची शेवटची निवडणूक कधी होणार आहे माहिती नाही. त्यामुळे तुम्ही भावनिक होऊ नका आणि विकासाच्या दृष्टीने विचार करून मतदानाचा निर्णय घ्या. तुम्ही मला योग्य सहकार्य केलं तर पुढची कामं होतील, नाहीतर मी तुमची कामं करण्यास बांधील नाही, असेही त्यांनी जनतेला स्पष्टपणे सांगितलं. परंतु अजित पवारांनी इतकं सर्व सांगताना आपला उमेदवार कोण असेल हे मात्र अद्यापही जाहीर केले नाही. परंतु त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार किंवा मुलगा जय पवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं बोललं जात आहे. मात्र अजित पवार यांच्या या भूमिकेमुळे आगामी निवडणुकीमध्ये पवार काका पुतणे पुन्हा एकदा आमने सामने आल्याचं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.